उद्या हिंदकेसरी मैदान पार पडते. माळशिरस हिंदकेसरी जे ओरिजिनल हिंदकेसरी म्हणून त्याच्यावर बघितलं जातं आणि त्या मैदानासाठी विठ्ठल नानांचा दिवाण्या सज्ज झाला आहे. पण मित्रांनो, असंच अजून एक सतरा तारखेला, सतरा जुलैला भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान हिंदकेसरी मैदान पार पडते. एकसठ फाटा, देशमुख फाटा, माळशिरस या मैदानामध्ये दिवाणे पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, नक्कीच दिसू शकतो, कारण हे एक हिंदकेसरी मैदान आहे. दिवाण्या पेडगावला एक एकदा हिंदकेसरी झालायच, पण प्रत्येक गाडी मालकाला वाटत असतं की आपला नंदी हिंदकेसरी व्हावा. त्यामुळे नक्कीच आदत या या एक आदत एक बैल हिंदकेसरी मैदानात दिवाण्या पाहताना दिसू शकतो. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? दिवाणे या मैदानात पाहताना दिसेल का? दिवाणीसोबत नक्की कोण पाहिलं कमेंट करून नक्की सांगा, किंवा कोण पाहायला हवा हे देखील कमेंट करून नक्की सांगा. कारण सर्वां सर्वांनाच आपल्याला वाटतं की आपला आवडता नंदी एका टॉप पायऱ्यात पाहताना दिसावा. तुमचं मत काय आहे? दिवाण्या कोणासोबत पाहताना दिसेल कमेंट करून नक्की सांगा. सात मी भेटते पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.